सलाईन चालू आहे बघा हे. निवांत राहायला सांगितलं, फ्रीली पावडर ही दिली, बी पी कमी झालेली आहे ती प्यायला सांगितले. ओकेमध्ये होत्या ठणठणीत. तीन दिवसात असा हसत खेळत दिसली पाहिजे. औ हस बरं एकदा. काय हसते जीवावाल्या गत. हं?
दुकान दुकान.
हं? काय दुखा लागले? हात कशाला? हा हा हात हलवू नको, हात हलवू नको. फॅन गर फॅन बंद गेला, गरम वाटा लागले. अजून एक अर्धा तास जातो एवढी सलाईन संपायला. पूनमला घेऊन बघा आज पण दवाखान्यात चाललोय बघा. काल पिन गेलतो, काल सलाईन लावली होती पण काही फरक नाही त्या डॉक्टरकडं, म्हणून आटपाडीत बघा तोडकर डॉक्टरकडे आलोय बघा. त्यामुळं निघालोय. पूनम बसले नाराज होऊन, तिला काही बरं वाटेना, चक्कर आल्यासारखं झालंय, बी पी तिचा कमी होतोय. त्यामुळं चांगल्या डॉक्टरकडं आता रक्त लघवी हे सगळं चेक करायचं आहे. बघूया काय होतंय आता. आणि आज आहे बघा शनिवार, त्यामुळं आज गर्दी तर लई दिसायला लागल्या गाड्या दवाखान्यासमोर, अफाट गर्दी आहे आज. गाड्या तर भरपूर आहेत त्या बघा, लय गर्दी आहे आज. हा शनिवारमुळं बाजार असल्यामुळं गर्दी लय आहे बघा बाई, सगळ्या गाड्या जायते आज. जिकडं बघल तिकडं आज गाड्या सगळ्या दवाखान्यासमोर लागल्या त्या. अफाट गर्दी असते, दवाखाना गच्च भरलाय बघा. उतर, गाडी लावून आलो मी. डॉक्टर म्हणते तर रिपोर्ट नॉर्मल आहे इथं, टेन्शन बिन्शन घेतलं का म्हणते डॉक्टर. रिपोर्ट तर नॉर्मल आहेत म्हणतात, टेन्शन घेऊ नका म्हणून सांगितलंय. काय पाणी भरपूर प्यायला सांगितलंय. शेंगदाणा गुळ, रक्त थोडं कमी झालंय, शेंगदाणा गूळ लाडू खाय सांगितलं तर शेंगदाण्याचं गूळ टाकून बनवून ठेवू का घेऊ विकत. हां काय अवस्था आणि काय, अरे आयुष्य एकदा जा बिंदास जगायचं. लई टेन्शन घ्यायला लागले बाबा आता. हम्म? काय अवघड आहे माणसाचं. दुसरी सलाईन चालू आहे बघा ही. निवांत राहायला सांगितलं, फ्रीली पावडर ही दिली, बी पी कमी झालेली आहे ती प्यायला सांगितले. ओकेमध्ये होत्या ठणठणीत. तीन दिवसात असा हसत खेळत दिसली पाहिजे. औ हस बरं एकदा. काय हसते जीवावाल्या गत. हं?
हम्म?
दुकान.
काय दुखा लागले? हात कशाला? हा हा हात हलवू नको, हात हलवू नको. फॅन गर फॅन बंद गेला, गरम वाटा लागले. अजून एक अर्धा तास जातो एवढी सलाईन संपायला. बाजार घ्यायचा आहे अजून, कांदा हे संपल्यात सगळं. हम्म? अगं हास ग, अगं हास, अगं हास. देह विठ्ठल विठ्ठल झाला. ऐ हस की. अगं तू असे नाराज बसले मला कसं करमल? मी वारीत जायचं, वारीत चाललो तुझ्यासाठी कॅन्सल केलंय तुझी तब्येत बघून. तू ठणठणीत झाली का जाणार आहे, निम्यातनं का मनाभर जाणार आहे. चार पाच दिवसात ठणठणीत हो. शेवटचे एक पाच सहा दिवस तर जातो, सहा दिवस जावं नको, पाच दिवस तर. एक तारखे पुढं होय नाही काय बरं, काय बरं नको. आ
हं.
काय मोठा अवघड आहे बाबा. तर मित्रांनो लय अवघड आहे बघा, माणसाचं आयुष्य कधी काय होईल सांगता येत नाही. दगदग कार्यक्रमाची दगदग, टेन्शन. बी पी कमी झाला आहे बघा, बी पी रक्त नॉर्मल कमी झालं आहे. हिला आता बीट घेतो, बीट जर नाही खाल्लं ना तर हिला सांगतो मग, तू बीट खाल्ली तर मी थांबणार, नाहीतर मग वारीला जाणार मी. काही तू बीट खाणार का एक किलो? नाही, मग मी वारीला जाणार, मग वारीला जाणार मी. तू बीट खात नाही, रक्तवाढीसाठी बीटच खावं लागते, खाणार का नाही? मग मी वारीला जाणार. दोन्हीपैकी एक कुठलं तर काय करू सांग? औ बीट खाणार का वारीला जाऊ? राहू दे मग, काय बोलत नाही. तर झाला बघा मित्रांनो दवाखाना झाला, आता आलो आता आटपाडीच्या बाजार पटांगणात.
दादा, काय चाललंय?
ओ बोला की, काय नाही आलोय बाजारला जरा घ्यावं म्हणलं भाजीपाला हे आठ.
होय, बर बर बर. झाला का त्या दिवशी काय सवासणी कार्यक्रम होता का?
हो सवासणीच होता.
बर बर बर. फॅन सगळे आले ते.
होय होय आलते की, तुम्ही आला नाही.
बर बर बर. <laughs> काय तुम्ही बोलवलं नाही काय?
<laughs> आता आम्हाला कसं काय कॉन्टॅक्ट नसले कसं बोला, व्हिडिओ या माध्यमातून बोललो होतो की वर्ष.
होय. अं, नाही, त्या दिवशी यायच म्हणतो आमचं ते जोडीदार आमचे ह्याचे कोळ्याचे ते अं, हे नाहीत का ते स्वप्नील, ते मटकी वगैरे कॉर्नर, हा ते म्हणले तर जाऊया.
हा हा होय होय, हाय हाय कोपऱ्यात बसते तर. हा होय,
काय मला पण कामाला टाइम मिळाला नाही.
या की एखाद दिवशी.
हा बाकी काय निवांत आहे ना?
काय ना निवांत झाला बाजार आमचं, निवांत आहे.
काय चाललंय तुमचं? <laughs> होय होय, बरं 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 चालतंय, ठीक आहे.
पेशंट आहे जरा ते. <laughs> चला घेतो भाजीपाला.
हो.
उतरले उतरलंच फॅन भेटलं बघा. आता निघालोय मस्तपैकी बाजारात. हे इकडं धान्य असतंय बघा, बाजरी बिजरी मका, हे धान्याचा बाजार आहे इकडं.
व्हायरल करून टाका मावशीला.
मावशी आता सगळीकडे व्हायरल होणार.
द्या की त्यांचं हे शंभर आणि हे एकशे वीस.
एकशे वीस ना,
व्लॉग बनवताय काय?
हा, ओळखत नाही का?
किती येतं फॉलोअर?
फेमस आहे ती गावठी पूनम निलेश सरगर, फेमस आहे ती का.
स्टँड बिन घे आता आता हे जरा काय म्हणतात.
एकशे वीस मारलं.
हा, दोनशे पाहिजेत ना?
हम्म अजून श शंभर मारतो, शंभर दे. अजून दोनशे मारू, दोनशे मारतो.
काय घेतलं तुम्ही?
एकशे वीस मारलं की चार शेपूच्या पेंड्या आणि एक कोथिंबीर, एक पेढे.
या घेतले हो.
एकशे वीस एकशे वीस मारलं हे सगळं. मग हे दोनशे रुपये मारतो.
मार.
घेते. तर मित्रांनो बघा आता भाजी बिजी घेतली. आता मस्तपैकी फ्लावर घ्यायला लागले बघा. मावशी आपल्या ओळखीच्या आहे त्या शिंगुर्लीच्या.
कारली द्या चांगली चांगली.
भाजी बिन होती यांच्यापाशी, पण आता पाठीमागं तिथं बिन ओळखीच्या निघली सगळी. घ्या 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 म्हणल्यानं घ्यायच लागतं या.
लांबडी लांबडी द्या की. हा तशी
बघा आटपाडीचा बाजार कसा फुलतो भरला एकदम. चार वाजल्या का बाजार फुल भरतो एकदम. अ मावशी बापळा कसा आहे? वीस रुपये.
ही घेतली.
ठीक घातला काय? बर दे की, हाय ते तुझ्यापाशी.
आहे तर वीस. त्यांच्याकडे आहे का?
हाय दे ते सुट. लगा कांदा बटाटी कसा आहे इथं? कसा आहे कांदा बटाटी? कांदा कसा आहे इथं? अरे आपल्याला दहाच किलो घ्यायचा इथं.
ते कांदा पलीकडे
हे साबान धरा पाहुण बटाटी.
कांदा घेऊ.
हे साबान धर. हे चांगला का नाही? मोठा मोठा ह्यातलाच घे.